हिल रेंज हायस्कूल पाचगणीमध्ये हेड गर्ल आणि हेड बॉयच्या पदासाठी निवडणूक आयोजित केली गेली होती. ही निवडणूक निवडणूक आयोगानुसारच केली गेली, ज्यामुळे विद्यार्थ्यांना मतदानाची खरी अनुभूती मिळाली. हेच खरे मुख्य तात्पर्य होते. या निवडणुकीचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये मतदानाचे महत्त्व समजवणे आणि देशाच्या सुस्थितीला चालना देण्यासाठी मतदान किती महत्त्वाचे आहे हे त्यांना जाणून घेता येईल. शाळेतील शिक्षकांनी या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले. यासाठी मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली, ज्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया यशस्वी आणि शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त ठरली. अशा उपक्रमामुळे लवकर जबाबदारीने मतदान करणाऱ्या नागरिकांची निर्मिती होईल, अशी खात्री शिक्षकांनी व्यक्त केली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.